आज मी तुम्हाला उपमा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. हे बघा, इथे मी रवा घेतला आहे, छोटा छोटा कट केलेला कांदा, हिरवी मिरची, लसूण कट करून घेतला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, मोहरी, नमक. हे शेंगदाणे मी भाजून घेतले आहे, ह्याचे दोन दोन काप केले, जिरे, हळद पावडर. गॅसवर मी कढई ठेवली आहे, ह्यामध्ये थोडं तूप घालते. तुपामध्ये मी हे काजू भाजून घेणार आहे. हे भाजलेले काजू मी काढून घेते. ह्याच तुपामध्ये मी रवा भाजून घेते. हे बघा, आपला रवा खमंग भाजलेला आहे. ह्याला मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, मी रवा काढून घेतला आहे. ह्यामध्ये तेल घालते. एक चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडलेली आहे, त्यामध्ये एक चमचा जिरं घालते. कढीपत्ता घालते, लसूण, हिरवी मिरची, कांदा घालते.
भाजलेले शेंगदाणे घालते. अर्धा चमचा हळद पावडर घालते. ह्यामध्ये रवा घालते. ह्यामध्ये पाणी घालते. हे बघा, हे पाणी मी गरम करून घेतलं आहे. चवीनुसार नमक घालते. एक चमचा तूप घालते. गॅस थोडा कमी करते. ह्यावरती झाकण ठेवते. हे बघा, आपला पौष्टिक उपमा तयार आहे. हे बघा, एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. मी आता गॅस बंद करते. ह्यावरती थोडी कोथिंबीर घालते. काजू घालते.
तुम्ही पण असा उपमा नाश्त्याला करून बघा, कसा झाला तेही कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.